शेअर मार्केटमधील गुंतवणुकीतून चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवून माजी सैनिकासह त्यांच्या सहकाऱ्यांची सुमारे शहाऐंशी लाख एकाहत्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याची घटना वैजापुरात उघडकीस आली आहे. या प्रकरणात वैजापूर पोलिसात शुक्रवार रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात माजी सैनिक संजीव शामराव मतसागर, राहणार जरूळ, यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सचिन बाबासाहेब बडे व अश्विनी विलास खेडकर, दोघेही राहणार खेडी, तालुका पाथर्डी, अशी संशयितांची नावे असून सध्या ते वैजापूर शहरातील स्वामी समर्थनगर भागात हल्ली मुक्कामी असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या दोघांनी स्वामी एंटरप्राइजेस ही प्रायव्हेट लिमिटेड संस्था स्थापन करून फिर्यादी यांना संस्थेमध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा व गुंतवणूक केलेल्या पैशावर दहा टक्के परतावा मिळवा असे आमिष संजीव मतसागर व त्यांच्या सहकाऱ्यांना दाखवले. या आमिषाला भुलून मतसागर व अन्य व्यक्तींनी मागील वर्षी एकोणावीस जुलै ते दहा ऑक्टोबर या कालावधीत तब्बल शहाऐंशी लाख एकाहत्तर हजार रुपये गुंतवले. मात्र आरोपींनी या रकमेवर दहा टक्के परतावा न देता तसेच मूळ रक्कम न देता फिर्यादी व अन्य व्यक्तींची आर्थिक फसवणूक केली अशी तक्रार देण्यात आली आहे. या प्रकरणात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख हे करीत आहेत.